नमस्कार मित्रांनो, मी हर्षद सर. मित्रांनो, आज तुम्ही पाहत असाल की सर्व मुलांची इच्छा होती खरबूज खायची म्हणून. पण तुम्ही पाहत असाल इथे एक आहे, दुसरं इथं मांडलंय आणि तिसरं बघा हे कॅरेट फुल भरलंय आणि चौथं आतमध्ये आणि काय तर हे फक्त मुलांसाठी आहे. हे काय शो दाखवायसाठी नाही की आम्ही दोन खरबूज आणले सगळ्या पोट टाकले नाही. तुम्ही पाहत असाल, तुम्ही बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की खरबूज काय इथं आहेत. सर्व मुलं खाऊन कटळून कटळून राहतील, निम्मे उरतील आणि निम्मे खायला तुम्ही या. म्हणजे मित्रांनो, फक्त डोक्यात ठेवायची एकच की मुलांची फक्त इच्छा होती सर आपल्याला खरबूज खायचे, आज खरबूज उद्या टरबूज, हे आपण आणणार मुलांसाठी, बरोबर. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला फक्त एक छोटीशी कमेंट करायची. किसको चाहिए? जाओ भागो, मम्मी खाईन तिला. हा जा मम्मी गेली तुम्ही. थांब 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 थांब, तू थांब थांब थांब. चालली का किरण भाऊ?
हा.
एकटा खाणार एवढं?
हा, डाएट आहे ना.
मित्रांनो तुम्ही पहा, आमचा कार्यकर्ता बघा डायरेक्ट किती घेऊन चाललाय.
सांगली.
हे खाली सांग नको, देऊन घे परत. हा घेऊन जा. हे बघा, हा मित्र आमचा डाएट एवढा खातोय. तुझं नाव काय सांग त्याला?
आर्ली किरण.
आर्ले किरण, ओके. आणि आता हा डाएट किती दुसरा आजचाच आहे का दररोजचा?
सकाळचं फक्त.
फक्त सकाळ डाएट. चला भागो. बघा मित्रांनो, मग यावंच लागते. Hashtag tiger academy.